आपण गुंड प्रवृत्तीची व्यक्ती आहात व आपण लोकांचं नुकसान करता येतो त्याच्यावरती धाक दाखवता येत आणि त्या असं वातावरण निर्माण केलं असा आरोप करण्यात आलेला आहे प्रभाग मध्ये माझं लहानपण गेलं माझा जन्म इथला आहे इथल्या सगळ्या लोकांना माहीत आहे माझा स्वभाव काय आहे माझी प्रवृत्ती काय आहे मी भांडकुदा आहे का नाही एखाद्या व्यक्तीनं जर माझ्या घरच्याविषयी जर बोललं तर ती सहन होण्याच्या पलीकडला विषय होता आणि तेवढा जर एक विषय जर सोडला तर इतर सगळ्या माणसाला माहित आहे मी कसा आहे गुंडपरविरोधीचा आरोप करणं हे एकदम हास्यास्पद विषय आहे आपल्यावरती आक्षेप घेण्यात आला होता कि अपनी के है। की आपली जो आपण उमेदवारी दाखल केलेली आहे त्या उमेदवारीमध्ये आपण जागेवरती तीन मजली मारत बांधलेली आहे त्यामुळे आपला अर्ज उमेदवारी अपात्र करण्यात येईल ते आक्षेप फेटाळण्यात आलेला आहे मी त्याच्यावरती त्यांनी आता कोर्टात जाण्याची तयारी दाखवलेली आहे योग्य आहे न्यायालयात त्यांनी जावं न्याय मागावा आणि जे सत्य आहे जे खरं आहे ते होईल सर्वे नंबर चारशे सव्वीसमध्ये शासनाची एक योजना आहे रमाई आवास योजना म्हणून आणि रमाई आवास योजनेमध्ये माझे वडील माझे भाऊ यांना रमाई आवास योजनेचे घरकुल भेटले आहेत आणि त्या योजनेमध्ये जर जागा जर कमी असेल तर एकावर एक मजली बांधता येतात आणि त्याच्यामुळे ते, हो ते तीन मजली बिल्डिंग झालेले आहे आणि हे जर पुढल्या उमेदवाराला जर करत नसेल तर त्यांचं अज्ञा नाही त्याला मी काय करू शकतो आपण घरातील भरपूर व्यक्तींना म्हणजे जे नातेवाईक आहेत त्यांना अन्नभाऊ साठे योजनेचा लाभ मिळून दिलाय असाही आरोप करण्यात आला सत्य आहे सत्य आहे माझ्या घरात पाच सहा भाऊ आहेत मी आणि पाच सहा भाऊमध्ये मध्ये साठे विकास महामंडळामध्ये जे जे अठरा वर्ष पूर्ण होतात आणि कुटुंब जर विभक्त असेल तर अशा व्यक्तीला स्वतंत्र लाभ घेता येते आणि हे मला नाही मातंग समाजातील सर्व व्यक्तींना ह्याचा फायदा घेता येते आणि हे बी जर पुढल्या उमेदवाराला माहित नसेल तर ती त्यांचं आज्ञा नाही त्यांनी माहितीत भर टाकून घ्यावी जरा वाचन करावं स्वतः ते ऍडव्होकेट आहेत आणि अॅडव्होकेट असं बोलणं हे हास्यास्पद आहे असं माझं म्हणणं आहे काही दिवसापूर्वी मारहाण केली असाही त्यांनी आरोप केलेला आहे त्यामुळे आपण गुंड तिथल्या सर्व लोकांना माहीत आहे त्या व्यक्तीनं फेसबुकवर माझ्या बायकोविषयी माझ्या आईविषयी विषयी भाषेत लिहिलेलं होतं आणि ते अरवाजच्या भाषेत लिहिलेल्या तू असं का लिहिलं म्हणून ज्या विचारला गेल्यावर त्यानं जाती बोलला त्याच्यामुळे तो घडलेला प्रकार आहे आणि तो वैयक्तिक विषय आहे तो गुंडगिरी प्रवृत्तीचा विषय नाही आणि समोरची महिला जी आहे ते समोरची उमेदवार जी महिला आहे महिलावर अरवाजच्या भाषेत बोलल्यानंतर निर्लज्जपणे समर्थन करणं म्हणजे फार चुकीचं आहे असं माझं मत आहे आपल्या उमेदवारीवरती पात्र अपात्र जेव्हा ते आपले आक्षेप चालू होता त्यावेळेस आपण आज जाऊन काय तर संगणमत झालाय असा काही आरोप करण्यात आलाय नेमका असा काही संगणमत झालेला आहे का निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कॅबिन मध्ये माननीय खासदार ओमराजे यांचे पी ए संतोष खोचरे होते आणि त्यांच्या समोरचा हा सर्व विषय उमेदवाराने प्रभाग चारशे प्रभाग वीस मध्ये चारशे सव्वीस गैरांमध्ये याच्या अगोदर चार पाच नगरसेवक झाले आता त्यांच्याच पक्षाचे भाग्यश्री गणेश खोत्रे भाग्यश्री हनुमंत खोत्रे यांचा तिथं अर्ज होता त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही निलेश सौंखे यांच्या घरच्यांचे अर्ज होते त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेतलं वास्तविक पाठ आम्ही तिथं बसलेलो होतो तरी ऑब्जेक्शन घेतलं नाही त्याचं कारण काय इथं आमचा जन्म झालेला आहे आणि हा भाग जो आहे आहे का सगळे गोरगरीब लोक आहेत आणि हे सगळे गोरगरीब लोक आहेत इथं राहतात इथे माणसं निवडून येतात त्याच्यामुळे कोण कोणावर ऑब्जेक्शन घ्यायची आजपर्यंतची प्रथा नाही पुढला जो विरोधी उमेदवार आहे तो दोन हजार सोळाला भाजपकडूनच लढलेला आहे आणि भाजपकडून लढलेल्या उमेदवारला हा भाग कसा आहे कसा नाही याची पूर्ण कल्पना आहे आणि एवढं सगळं असताना फक्त माझ्या सोबतच्या सहकार्यांचा पाठबळ मला जे जास्त आहे त्याच्या भीतीपोटी माझा अर्जच राहू नये या कुठील डावातून माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं बरं घेतलं तर घेतलं घेऊ द्या काय अडचण नाही जे प्रॉपर्टी जे तीन मजली बिल्डिंग सांगतात ते रमाई आवास योजनेतून झालेली ती बिल्डिंग आणि रमाय सवाई योजनेतून झालेल्या बिल्डिंगवर तुम्ही शंभर वेळेस तीस तीस आक्षेप तीस तीस आक्षेप घेणार तुमच्यावर पुरावे असतील तर पुरावे लावणार एक कागदाची चुटोरी अर्जाची त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेणार आणि राहायला विषय मी बाहेरून अर्ज घेतला सीसीटीव्हीचे फुटेज त्यांनी मागणार आहेत मागा त्याच्यात सी सी टीव्ही फुटेज मध्ये दिसतंय ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की का ऑब्जेक्शनचा आक्षेपाचा वेळ संपला त्यावेळेस मी सांगितलं माझ्या हातात अर्ज आहे आणि तो अर्ज मी सदर माझ्या विरोधी उमेदवार समोरच केला होता ओमराजेंचे पी ए संतोष खोचरे तिथं समोरच होते ते बघत होते मी अर्ज लिहिलेलं आणि तो अर्ज ओशी घेण्यासाठी पोच घेण्यासाठी त्याची झारस काढायची होती आणि ती झारस काढण्यासाठी मी बाहेर गेलो होतो आणि ती झारस काढून मधी येत असताना पोलिसांनी आढळलं त्यांना मधी काय प्रकार झाला तो माहीत नव्हतं ते त्यांनी त्यांची त्यांची ड्युटी केली त्यावेळेस मी म्हणलं मी आक्षेप मधीच घेतलेला आहे एका विषयावर त्यांनी मला मध्ये सोडलं आणि मध्ये सोडल्यामुळं पुढल्या उमेदवाराने जे आहे ते तांडव केलं हे चुकीच आहे हार समोर दिसत असल्यामुळं तांडव करणं योग्य नाही असं माझं स्पष्ट म्हणणं आहे आपण प्रभागामध्ये महिला विकत घेतात व तिथून मतदारांना विकत घेतात असा आरोप करण्यात आला काय म्हणणं प्रभाग वीसमध्ये माझा जन्म झाला आहे मी लहानाचा मोठा झालो मी कोणाच्याही घरी कधीही जाऊ शकतो हक्काने चहा पिऊ शकतो जेवण करू शकतो इथल्या महिला भगिनी आहेत ती बऱ्याचशा महिला भगिनी मला मूल मानतात मुलगा मानतात बऱ्याचशा मुलगा महिला भगिनी मला भाऊ मानतात आणि अशा बिनबुडाचे जर आरोप जर कोणी विकत घेते दबाव टाकतात असे जर करत असतील तर मला नाही असतो अभ्रो नचा दावा दाखल करावा लागेल दूध का दूध पाणी का पाणी दोन तारखेला होईल तीन तारखेला विजयाच्या रॅलीमध्ये आपण भेटूच